चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
15 वर्ष जेलमध्ये काढलेत मी. किती 15 वर्ष.
साले, ये देख, ये देख क्या लगा रखा है, 15 साल 15 साल. मैं भी गया था मुंबई में 3-4 साल रहने. मैंने कभी बताया नहीं. 3 वर्ष मुंबईमध्ये काढलेत मी.
काय सांगू तात्या, आमचं ह्यांनी दिसलं का?
कोण सदाशिवराव?
हा.
काय झालं सदाला?
अहो सकाळी कामाला गेले तर दिवस मावळा आला, आता 6:30 वाजतील तरी माणूस कामावर आला नाही.
तुला काय लय भूक लागली घरी बायको भाकर देणार नाही याला.
सरपंच? काहीतरी चारा नाही.
काय ते ऊसाच्या टिपरे खायचा.
हा, अहो त्याला अजून काड्या सुद्धा फुटल्या नाही, काय टिपरे खाऊ?
अरे याच्या सगळी कोणाच बरबादी कशी आहे. तिकडे पाहुण्यात गेलो, तिथं याची चप्पल तुटली, उपास सांगा काय सांगा, इथं उसाला काढे रे वाडे रे, आता माती खातो का?
आता मग तुम्ही सांगा आता काहीतरी चारा ना सरपंच.
तू त्या सपनाला आहे ना इकडे तुझ्या शेतामध्ये बोलून घे.
मी?
हा तू बोल, ऐक माझ्यासाठी, आणि माझं नाव सांगू नको. माझं जर नाव मी भैया साहेबांनी बोलवले म्हणलं ते येणार नाही, ते माझ्यावरती रागवले.
अहो ते काय झाले, मोनाताई नाही का आपली, हा त्यांचा निरोप आहे, तुम्हाला लवकर बोलवलंय.
कुठं?
ते तिकडे ते शेत नाही का, आता ते मला काय माहिती नाही, पण दोघी नको,
कशाला बोलवलंय? चला आपण दोघी जाऊ.
आता ते घरी सापडली बघा, आपण जाऊ घरी. मोनाताई, ओ मोनाताई, अहो वहिनी, तुम्ही काय करता इथं? अहो तुम्ही त्यांना पाहिलं का?
त्यांना कोणाला?
सदाला. हो
आम्ही काय तुमच्या नवऱ्यालाच बघत राहतो का काय? हा?
ए तू बाप, तुला विचारलंय का?
चार कशाला आणले? एक
राहू दे ना. एवढी त्याला काय होतं?
काय बाबू
तुम्हाला सांगतो सरपंच, हे सध्या आहे की नाही?
तू खायला लागला यार, तुला काही कळतं? त्याला खाऊ देणार रे.
नाही नाही, मी फक्त चव बघालो सरपंच, नाही तर हे कसलं बी खायचं आहे.
चव अशी एक घासात कळते ना चव, असे 10-12 घास खातो का तू?
मला काहीच ऐकायचं नाहीये तुमचं. मोनाताई, तुम्ही यांच्यासाठी मला इथं बोलवलंय का?
नाही नाही, तसं काही नाहीये सपना.
ऐक ऐक,
ते काय मला यांच्याशी काहीच बोलायचं नाहीये.
अरे पण काय प्रॉब्लेम काय झाला ते तरी सांग ना. गेले 3-4 दिवस झालं तू माझा कुठलाही कॉल रिसीव्ह करत नाही, कॉल केला तर कॉल कट करतेस, भेटायला बोलवतो भेटायला आले नाही, काय प्रॉब्लेम काय झाला नेमका?
अहो आबासाहेब आले, आबासाहेब नमस्ते. आबासाहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते. आणि काय रे, तुला अक्कल नाही का आम्ही आलो उभं राहू म्हणून?
जानी, हम तुम्हारे बाप के नौकर नहीं जो खड़े रहे.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.